प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav patil पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतोय. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आणि या आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपले भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून सलग अकराव्या वर्षी शपथ घेणार आहेत. आणि आपल्या एक वर्षा अगोदर आपल्याच आजूबाजूचा असणारा देश पाकिस्तान स्वतंत्र झाला होता. तिथले आत्ताचे जे हालात आहेत त्यांना अनुसरून आपली परिस्थिती खूप अशी चांगली आहे. सध्या भारत हा चार नंबरला जी डी पी असणारा देश आहे आणि अशी त्याची प्रगती होत आहे. सायन्स असो, डेव्हलपमेंट असो, या क्षेत्रामध्ये भारताची भरपूर अशी प्रगती होत आहे. ती म्हण आहे आपल्याला माहीतच असेल, ज्याचं करावं भलं तोच सांगतोय माझं खरं. अशीच अवस्था आपल्या शेजारी असणाऱ्या बांगलादेशची आहे. कारण बांगलादेशला स्वतंत्र करण्यासाठी भारताचा खूप असा मोठा वाटा होता आणि सध्याची परिस्थिती पाहता अशी आहे की बांगलादेशमध्ये जे राहणारे हिंदू आहेत त्याच्यावर भरपूर असे अत्याचार होत आहेत. आणि आजच्या भाषणातून श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलेले आहे की बांगलादेशमध्ये जे हिंदू राहत आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत काही होता कामा नये. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण खूप वर्षांनी आपल्या गावात असणाऱ्या मराठी शाळेत झेंडा वंदन करण्यासाठी जाणार आहोत आणि तिथे जाऊन एक छोटासा ब्लॉग काढ काढणार आहोत. कशा प्रकारे झेंडा वंदन होतात, कशा प्रकारे छोट्या छोट्या मुलांची भाषणं होतात त्या या ब्लॉगमध्ये आपण दाखवणार आहोत. तर आजचा ब्लॉग नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरातून निघाल्यावर पाच मिनिटातच आपण शाळेजवळ पोहोचलेलो आहोत. इकडे आल्यावर आपल्याला समजते की आपण जाण्या अगोदरच मुलांची प्रभात फेरी गावात पोहोचली होती. तर आपण पुन्हा एकदा आपला व्हिडिओ काढण्यासाठी गावात प्रस्थान करूया.
सावधान. आज रायगड जिल्हा परिषद शाळा Govathane येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व आजी माजी सरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सेवानिवृत्त शिक्षक, विविध खात्याचे कर्मचारी, Govathane गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच सर्व ग्रामस्थ, या सर्वांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. परेड विश्राम, परेड सावधान, ध्वजनी या, पूजन करून.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत शुरू कर. हाथ नीचे. ध्वजगीत शुरू कर.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा के लिए तैयार. ध्वज प्रतिज्ञा शुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा घेते की मी अशी प्रतिज्ञा घेते की या राष्ट्रध्वजाची आणि राष्ट्रध्वज ज्याचे प्रतीक आहे त्या गणतांत्रिक आणि गणराज्याशी एकनिष्ठ राहील. जय हिंद.
वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. एक इज्जत विश्राम. आज अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व आजी माजी सरपंच, सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच Govathane गावातील सेवानिवृत्त शिक्षक वर्ग, विविध खात्याचे कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, सर्व शालेय व्यवस्थापनाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, तसेच अंगणवाडी ताई, तसेच सर्व ग्रामस्थ आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्यामुळे मी शाळेच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. हो, चॉकलेट घेऊन ये ना तिथं गेटवर, गेटवर जा लवकर. बाकी सर्वांनी वरती या. सर्व
भाषण बोल,
तसेच आमच्या शाळा समिती कमिटीचे अध्यक्ष.
भाषण बोल, भाषण.
हा फुलला मानाचा या भारत देशाचा, चला सलामी देऊ या तिरंगी झेंड्याला, चला सलामी देऊ तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किंजल आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. पण प्रथम सर्व भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्लंडच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. Hi friends, look up to good. My name is Ila Chetan Mate, Tina D D B. My topic name is National Flag. Tiranga is our national flag. Tiranga is our national flag. It is pride of our country. Our national flag has three colors. The orange color is at the top. The white color is at the middle. The green color is at the bottom. The V is at the middle. Star Ashok Chakra. Ashok Chakra has twenty-four points. We love and respect our Tiranga very much. Jai Hind. Bharat Mata ki Jai.
चिमुकल्याने खूप असं सुंदर भाषण केलेलं आहे.
स्वातंत्र्य दिन हा आपल्या भारतीयांचा राष्ट्रीय उत्सव आहे. हा उत्सव दरवर्षी पंधरा ऑगस्ट या दिवशी संपूर्ण भारताभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश सुमारे दीडशे वर्षांच्या ब्रिटिश गुलामगिरीतून मुक्त झाला.
आज भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. देशाचा स्वातंत्र्य लढा दीडशे वर्ष चालला. अखेर प्रबल इच्छाशक्तीने आणि कृतीने इंग्रजांना आपल्या देशातून हाकलून लावले.
तीन रंगांचा आभारी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या प्रिय देशबांधवांनो, मी अवनी, सर्वांना माझा नमस्कार. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा कर मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत.
कशाचं प्रतीक आहे ते आपल्याला देशवासियांना समजावून दिलं. म्हणून शालेकडे नसेल तरी असेल कदाचित, परंतु आम्ही Govathane विकास मंच देखील त्या विद्यार्थ्यासाठी शंभर रुपयाचं रोख पारितोषिक आणि शाळेच्या वतीने देखील एक पारितोषिक मिळत आहे. यायचं आहे. तर पुढील सूत्रसंचालन करण्यासाठी मी पुन्हा एकदा जोशी सरांकडे वळतोय.
जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.